नाशिक अप्पर आयुक्त अंतर्गत येणाऱ्या दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दहा हजार रुपये बक्षीस देण्यात येते व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येते. यातील प्रथम, द्वितीय व तृतीय यांना मुंढेगाव येथे बहारदार कार्यक्रमात वर्ग शिक्षकांसह बोलवण्यात आले होते. यासाठी आदिवासी मंत्री अशोक उईके, मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार हिरामण खोसकर, आयुक्त लीना बनसोडे, अप्पर आयुक्त दिनकर पावरा, उपायुक्त संगीता चव्हाण, प्रकल्प अधिकारी अर्पित चव्हाण, अंकनुरी नरेश आदींसह सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यात नाशिक विभागातील मधुकरराव हिरे अणु प्राथमिक माध्यमिक पिंपरी, तालुका त्र्यंबकेश्वर शाळेच्या विद्यार्थी योगीराज सखाराम महाले यास दहा हजार रुपये व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यास एकोणनव्वद पूर्णांक शहाऐंशी टक्के गुण मिळाले होते. त्यांचे व वर्ग शिक्षिका वानखेडे यांचे संस्थेचे सचिव मनोज हिरे, संचालक कैलास पाटील, संचालिका जयश्री पाटील यांनी कौतुक केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.